जय भोले मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या गावातील आज आहे यात्रा, गाव पोहा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. आणि सर्वप्रथम आता आम्ही आलेलो आहे महादेवाच्या मंदिरावर. आता सर्वप्रथम भोलेनाथाचं दर्शन करणार आणि त्यानंतर मी तुम्हाला आमच्या गावातील यात्रा महोत्सव दाखवणार. आणि विशेष आकर्षण म्हणजे आमच्या गावात गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर असतो. दरवर्षी वीस ते बावीस लोक कबूल करतात आणि त्या लोकांना म्हणतात भगत. भगत हे महादेवाचे प्रिय भगत असतात, भक्त असतात, ते दरवर्षी कबूल करतात. बघू शकता या क्षणामध्ये आपण गाडी ओढण्याचा कार्यक्रम बघतो आहे. त्यामध्ये भगत ओढतो आणि मागं गाडी बैलगाडीवर लोक बसतात. बघू शकता तुम्ही किती अप्रतिम या ठिकाणी लोक जोर लावून ओढण्याचा प्रयत्न. ही प्रथा आहे मित्रांनो, खूप जु जुनी पुराणी प्रथा आहे. यामध्ये शिक्षित असणारे सुशिक्षित पण भाग घेतात. त्यानंतर आता आमच्या गावातील यात्रा बघू शकता किती मोठ्या प्रमाणावर यात्रा भरली होती. घरगुती शालोपयोगी वस्तू आणि त्यानंतर खेळणे, त्यामध्ये जवान मुलांनी खूप मोठ्या प्रमाणावर भाग घेतला होता. तर आमच्या गावातील जत्र यात्रेतील हे सर्वात मोठं आकर्षण आहे. आणि बघू शकता तुम्ही, आणि भक्ताला खूप जास्त मान असतो. ही खूप मोठी रूढी चालीरीती असल्यामुळं यामध्ये दूरदूरून लोक दर्शन करायला येतात आणि हा क्षण बघण्यासाठी आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावातील संस्कृती आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये यात्रा पण दाखवत आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती लोक गर्दी केलेली आहे. आणि बघू शकता रात्रीसुद्धा हा, हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात असतो.